मित्रांनो, चौदा जानेवारी मकर संक्रांतीच्या दिवशी करा ही सेवा, तुमच्या अडचणीचे दिवस संपतील, सुख समृद्धी तुमच्या घरात नांदेल. मित्रांनो, makar sankranti यावर्षी ही makar sankranti चौदा जानेवारीच्या दिवशी आहे. चौदा जानेवारीच्या दिवशी makar sankranti असल्याने आपण भरपूर गोष्टी करत असतो, गोडधोड नैवेद्य करत असतो, पितृंना तृप्त करत असतो, तिळगुळ वाटून हा सण आपण साजरा करत असतो. त्याप्रमाणे अजून देवाची सेवा, पवित्र नद्यांमध्ये अंघोळ करणे अशा विविध उपक्रम, विविध कामं मकर संक्रांतीच्या दिवशी केले जातात, कारण हा नवीन वर्षाचा पहिला सण म्हणून सुद्धा ओळखला जातो. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी आपण आपल्या स्वामी महाराजांची सेवा करावी. याने आपल्या अडचणी संपतात, वर्षभर सुखाचे दिवस जातात, सुरू असलेले दुःख, सुरू असलेल्या अडचणी, समस्या, संकट आयुष्यातून निघून जातात आणि सुख समृद्धी घरात नांदते, बरकत घरात राहते, पैसा टिकायला लागतो, आजारपण घरातून बाहेर राहते. म्हणून तुम्ही ही सेवा मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस करायची आहे. घरातल्या सगळ्या सदस्यांनी केली तरी चालेल किंवा घरातल्या एका सदस्याने केली तरी चालेल. ही सेवा देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून स्वामी महाराजांना नमस्कार करून ही सेवा करायची आहे. त्याआधी मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही ने-, नेहमी लक्षात ठेवा की makar sankranti हा सण सूर्यदेवाचा सण म्हणून ओळखला जातो, कारण सूर्य याचीच पूजा मकर संक्रांतीच्या दिवशी केली जाते. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, अंघोळ करून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. अर्घ्य देताना अकरा वेळेस ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. अर्घ्य दिल्यानंतर हात जोडून सूर्यदेवाला प्रार्थना करावी की संपूर्ण वर्षभर आमचे संपूर्ण दिवस तुझ्या कृपा आशीर्वादाने सुखाचे समृद्धीचे जाऊ दे, सर्व कामं आमची पूर्ण होऊ दे, अडचणी दुःख आमच्या घरापासून लांब ठेव, अशी प्रार्थना करायची आहे मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्यदेवाच्या समोर उभे राहून. मग त्यानंतर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी ही सेवा करू शकता. त्या सेवेत तुम्हाला सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ करायचा आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या नामाचा जप एक माळ करायचा आहे. आणि त्यानंतर एकवीस वेळेस तुम्हाला ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीम रामृतात या मंत्राचा जप एकवीस वेळेस करायचा आहे. ही रोगनाशक सुख समृद्धी प्रदान करणारी सेवा ओळ-, म्हणून ओळखली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी ही सेवा तुम्ही अवश्य करा. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.